तपोवन रामानुजनगर येथील श्री व्यंकटेश मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही 3 दिवसीय भव्य ब्रह्मोत्सव सोहळ्याला शुक्रवार दिनांक 9 मे रोजी धार्मिक विधींसह मंगल प्रारंभ झाला. परमपूज्य श्री स्वामी 1008 कमलाकांताचार्य महाराज यांच्या पावन मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा सोहळा भाविकांच्या अपार श्रद्धेचे केंद्र ठरला आहे. उद्घाटनाच्या दिवशी सकाळी श्रीराम यागाच्या पवित्र मंत्रांनी वातावरण भक्तिमय झाले. परिसरातील आणि दूरवरून आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून यागात सहभाग घेतला. यामधून जगत कल्याणाची भावना बळावली गेली. ब्रह्मोत्सव 11 मे रविवारपर्यंत चालणार असून दररोज विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भजन, कीर्तन, प्रवचन, विविध पूजाविधी यामुळे परिसरात दिव्यतेची अनुभूती होत आहे. उत्सवाच्या पहिल्याच दिवशी सायंकाळी 7:30 वाजता आचार्य कालिकानंद महाराज यांचे प्रेरणादायी प्रवचन उत्साहात पार पडले. त्यांच्या सुस्पष्ट आणि प्रभावी वाणीने उपस्थित भक्तगण मंत्रमुग्ध झाले. प्रवचनानंतर बोलताना कालिकानंद महाराज म्हणाले की, कमलाकांताचार्य महाराज दरवर्षी अशा सुंदर आणि भक्तिपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करतात, याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार. सर्व भाविकांसाठी अशा कार्यक्रमांमुळे आध्यात्मिक उन्नती होते, हे अत्यंत आनंददायक आहे. उत्सवामुळे संपूर्ण रामानुज नगर भक्तिरसात न्हालेला असून श्री व्यंकटेश भगवानाच्या कृपाआशीर्वादाने सर्वांच्या जीवनात आनंद, समृद्धी व शांती नांदो अशी भावना भाविकांनी व्यक्त केली. नाशिक BBS news, Bharat Gosavi.
पालिकेच्या सार्वजनिक.